आज आपण अ, चाटोरी गावामध्ये आलेलो आहोत. चाटोरी गावातील जनतेचं जो मत आहे परभणी लोकसभा मतदारसंघ रणधीर मामाबाबत, ते आपले थोडक्यात आपल्या मनावर व्यक्त करतील.
मी विनोद सोपानराव किरडे, चाटोरी गुट्टेकाका मित्रमंडळ विधानसभा उपाध्यक्ष तथा सर्कल प्रमुख. आमच्या जे परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंतचे जे खासदार झालेले आहेत, त्यानं कुठल्याही ह्याच्यामध्ये कुठं बी जा तुम्ही, तीर्थक्षेत्रात जा किंवा कुठल्या ह्याच्यामध्ये जा, कुठलाच विकास काम केलेला नाही त्यानं. आणि आतापर्यंत माहिती आहे का, त्याच्यावर लोक पूर्ण नाराज आहेत. आम्ही अशी मागणी लावून धरली होती. मी एक मराठा समाजामधला तरुण आहे. आम्ही गुट्टे काकाकडे काम करतो आज माहिती आहे का पाच वर्ष झालं. गुट्टे काकाकडे कुठलाही जातीभेद नसतो, काही नाही. गुट्टे काका एक सर्वसामान्य माणसातली, सर्व कुटुंबामधली माहिती आहे का त्याला ते जाणकार आहेत. आणि त्यानं माहिती आहे का त्याच हेतून इथं परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये जानकर साहेबाला इथं आणलेलं आहे आणि आमच्यावर जबाबदारी टाकली की बाबा तुम्ही काय बी करा, जानकर साहेब हे आपल्याला लोकसभेमध्ये पाठवायची. आणि आम्ही माहिती आहे का त्या तळामळानं आणि परिश्रम घेऊन शिन्या पूर्ण गाव, खेडेपाडे, शहर माहिती आहे का पिंजून काढत आहोत. आणि आम्ही माहिती आहे का चाटोरी सर्कलमधून गुट्टे साहेबाला निश्चितच लीड देऊ.